आज पुऱ्यांचा बेत आहे. काय भानगड आहे?
ती परवा मी नवरी दाखवली आपल्या यूट्यूब फॅमिलीला, पुढची पल्लवी, तर तिच्यासाठी आज जेवण केलंय आपण.
हां, काय म्हणते त्याला ग?
आपल्या इथं हळद काढायला म्हणतात, नवरा नवरी येते बरोबर, पण आपल्यात फक्त नवरीच यायला लागल्या, कारण तिचा नवरा छत्रपती संभाजीनगर येथे आहे.
हां हां हां
जवळ असते तर शंभर टक्के दोघांचं म्हणजे आपलं हे झालं असतं. हळद काढून इथं वाढले, वाढून ठेवलंय, तिने यायला वेळ लागला.
ओके.
तर श्रीखंड कुर्मा इंद्रायणीचा जिरा राईस, कारण म्हटलं कारण कसं जिरा राईस इंद्रायणी तांदूळ खायला भारी वाटतो.
आणि होय,
आणि कांदा सिंपल जेवण
एक नंबर.
एक नंबर. श्रीखंडपुरीचा बेत केलेला आहे. तर पल्लवी आलेली आहे, दाखव पल्लवीला.
तू दाखव बाय.
ह्यांनी बघा म्हणजे समोर आहे खरं असं, म्हणजे आमच्यात असं जास्त बोलणं न चाललं नसतं लेडीजवर, जेवढ्याचं तेवढं.
मोबाईल घेऊन येतो, वर ठेवलाय.
हा व्हिडिओ सोडलाय ना.
होय.
आणि कुर्मा म्हणजे श्रीखंडपुरी कुर्मापुरीचा बेत झालाय आणि बरोबर चार हजार तास वॉच टाइम कंप्लीट झालेला आहे. आपल्या Saj Jodicha चॅनलचा क्रायटेरियाचा पूर्ण झालेला आहे.
Saj Jodicha.
आणि इथून पुढे
आता इथून पुढे मला रात्रीचे अडीच तीन वाजतील आता आज पूर्ण सेटिंग लावायला.
आजच सेटिंग लावायला आणि चॅनेल हे करायला मॉनिटायझेशन मध्ये.
होय, ती एक जरी स्टेप चुकली तर जेवढं कष्ट घेतलं त्याच्यावर सगळं पाणी.
हो, तर खूप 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 धन्यवाद, तुम्ही ह्या चॅनलला सुद्धा छान सपोर्ट करताय. आणि आमचं कसं होतं की भलेही बाबा एक हजार जण बघितलं तरी बास आहे, पण भरपूर जण आपल्याला म्हणजे सपोर्ट करतात.
सपोर्ट कर.
कारण आम्ही पहिल्या शंभर आपल्या आत्ताच्या चॅनलच्या श्रीशा निकम यूट्यूब चॅनलच्या शंभर जरी व्ह्यूज झाल्या तरी खुश असायचो.
होय,
यो शंभर माणसांनी बघितलं आणि आमचं आम्हीच आम्हाला मोटिवेट करायचो. शंभर माणसांनी वेळ दिला आपल्याला शंभर, हिथं तर काय नादच करायचा नाही. आता चार हजार सबस् म्हणजे वॉच टाइम झालाय, चार हजार सबस्क्रायबर्स पण होतील आपला.
तेच की. बघा ही पोरी फुगते का आता.
इज्जत का सवाल आहे. फुग तेल कमी झालंय हो, तेल लागतं पुरीच्या वर, पण मी प्रयत्न करते. हा आले. अशा आहेत माझ्या सासूबाई. जेवायला बसले की तेजू वैशाली अशा हाका मारतात. पुरे फुग.
फुग नाही तर ह्याच नाही खायला देईन,
मी तर खाणार नाही का सांग?
कारण ह्यांनी कुर्मापुरी खाऊन आलेत. फुगवणार मी हिला कमी तेलात पण काही पण करून कुठलं पण गोष्ट
तेल पाहिजे नाही.
तेल पाहिजे. जाऊ दे लो, ही कट कट.
चला जाऊ का, मोबाईल येतो घेऊन, पाऊस पडत.
हा हा आले. तर मगाशी आम्ही तुमच्या बरोबर हे जेवण शेअर केलेलं आणि आता कशी छान पंगत बसल्या बघा नवरे आणि कुलवऱ्या. <laughs> कुलवऱ्या काय पाठ सोडत नाहीत. तर छान अशा आता पंगत पडल्या. आम्ही पण इकडे जेवायला बसलोय, आई पण जेवायला बसलेत. आता आम्ही सगळीजण जेवून घेतो. चला पल्लू चला. <laughs>
ऐ खुशखबर खुशखबर खुशखबर.
काय हो काय?
काय झालं?
विषय काय झालाय, पेलवानचा फोन आलेला.
हा
आपण तिथं भारत बांधलाय शेडत वाटेगाव रोडला,
वाटेगाव रोडला. हा
तिथं टिक्क्या गेलाय, टिक्क्या घावलाय श्रीषा.
मी आधी देवाच्या पाय
ही कुठे गेली
बरं झालं ते काय त्याचा मित्र.
कसा आहे जीव समूह?
टिक्क्या?
मगाशी काय म्हणतो ते माहिती आहे का श्रीषाला, तू रडू नको, तू पॉझिटिव्ह विचार कर, आपला टिकू असणार आहे.
हा होय,
बघ म्हटलं होतं का नाही तुला?
आणि हिला काहीच माहित नाही अजून.
त्याला माहितीच नाही टिक्क्या गेल्याला. आणि टिक्या तिकडे गेला कसा? मला वाटतंय ती चार्जिंगची गाडी आहे का नाही, मी गुंडाभाऊकडे दिलेली आज, म्हणजे भारतजवळ येडं मारायला.
आश्चर्याची गोष्ट आहे. हम्म हम्म
मला वाटतंय जरा शंका की त्या गाडीत बसला असणार आहे कुठेतरी,
माझ
हम्म
चाकाच्या वर, चाकाच्या वरती कप्पा येते का तिथं कुठेतरी बसला असणार आहे.
तिथं
आणि त्याला सवय लागली आता तिथं बसायची.
असं चिटकून.
हम्म बहुतेक. चला टिक्याला आता दूध बीध घालतो.
हिथनं पुढं गाड्या बघता चालू करायच्या आधी गाडीच्या खाली बघणे.
होय नाही बरं झालं बाय. कसं वाटतंय आता?
हे गाडीच्या खाली मला तर वाटलं
आता तर मी खुशी खुशी जाणार.
हा नाही
स्कूलला
असं नाही.
कासोटा नेसून जाणार आहे
जावा. आणि आता
आता. टिक्क्याला घेतो आणि ते दूध नेऊन ठेवून ठेवले ना का, ते दूध घालतो
हो
चाचा इथं एकदा आणा की.
आणि ह्या मोबाईलमध्ये शेअर करतो भारत ते
हा
चाचा, आज इथं आणा की आता.
आणि आपल्या पण शेत नाही ग घरात आणायचं.
आणि का मी ऐक ऐका, दुर्गाची पण उद्या पंढरी वारी आणि कमची पण उद्या पण
तुम्ही पंढरीला जाणार आहे?
पंढरी वारी नाही बा, दिंडी.
दिंडी.
मला वाटलं तुम्ही पंढरीला जाणार.
चला
आणि का तसं मी दुर्गाची तयारी करत
होय बघू.
हे दुर्गानं सगळं काढलंय. उद्याच आमचं दिंडीचं चाललं होतं संभाषण.
हा
ही दुर्गाची साडी. आता श्रीषाचं सगळं मला काढायचंय अजून चाललंय.
आणि हिज
झालं की आज?
झाली आज माझी
झाली
हो
चालतंय. बघा हिचं नाव समिधा, एक नंबर.
श्रीषा दोन नंबर, दुर्गा तीन नंबर.
मी शेवटला जन्मला.
आमच्या घरात तीन तीन लक्ष्मी आहेत. दु दुर्गा लक्ष्मी, समिता पण कुठल्या तर देवीचं नाव आहे ना, दुर्गा दुर्गा कडक लक्ष्मी.
दुर्गा कडक लक्ष्मी.
तर हे बघा टिक्या, आणि टिक्याला आम्ही हुडकत होतो सगळ्या ह्याच्यात हुडाकला, उसात हुडाकला. अगे टिक्या, आणि लाडकून कसा आलाय बघा अंगावर. तर असं टिके.
तेव्हा योगी लागला का? दादा
अय तुझं काय हे कुठं बसलाय
हे लागल माग मार.
टिक्या? टिक्या थांब टिक्या, दूध आणले, चल आता दूध ठेवतो तिथं.
नाही, श्रीषाला दाखवा पहिले.
ए काय करायला आलाय? श्रीशाला सांगितलं की तुमचा फोन आले आले सांगितलं श्रीशाला.
मग हसली का?
तर देवाच्या पायात पडाय गेली पळत. तर टिक्या आपला घावलेला आहे आणि मला वाटतं चार्जिंगच्या गाडीतनं आला इथे.
बोल भाऊ. शान इथं दुसरीकडे आहे का नाही, इथंच टाकायला चालू करा मग. ते पाठी भरून रोज ठेवणार तुम्ही.
चल
गाडीतनं म्हणजे गाडीत आत घुसलेला काय?
गाडीत आत बसलाच ना. ए टिक्या जरा तोंड मिटके हो का हो का
गाडीच्या आत बसतो तर आत शिरतो देऊ.
चार्जिंगच्या चार्जिंगच्या गाडीत कुठं बसतो?
सगळ्या ह्याच्यात पळाला.
चार्जिंगच्या नव्ह, असल्या आपल्या छोटा तीच बी बसतो.
अय सौरभ कवा आलायस? तर ह्यो टिक्या आलाय आता, घावलाय आपल्याला, काही विषय नाही. आणि भारत शेट हित आहेत बघा. ऐ ऐ ऐ ऐ थांब जरा जरा थांब जरा थांब.
अरे नाही.
तर भारत शेट बघ आता.
ठीक नाही कोणा बोल.
साहेब चोळा याला चोळा यासाठी जवळ जवळ येते. अय भारत काय मग, अरे वा वा वा, चिक्कार कमी आलंय की, विषयच नाही.
हो.
टिक्या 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 आ हा हा चल बाबा चल.
काय मामा बोलायला काय मामा?
श्रीशाचा आधी श्रीशाला आधी दाखवतो तुला, तेव्हा तिचं समाधान होईल.
बोल भाऊ. तो बॅरल तेवढा उद्या सकाळी करा.
तर आज श्रीषा चालली आहे वारकरी होऊन. तर श्रीषानं कसं आवरले म्हणजे एकदम सिम्पलच आवरले मी, तिचे जास्त काही केलेलं नाही.
Powder, lip balm, lipstick lipstick आणि टिकली एवढंच आणि काजल.
हा, आणि स्कूलमध्ये प्रॉपर होतं की टाळ आणि तुळशीची माळ, म्हणजे ही तुळशीची माळ वगैरे घालून बोलवलेलं. तर साडी व्यवस्थित अशी काष्टा नेसवलेली आहे. आणि आता टाळ वगैरे घेऊन श्रीषा निघाली स्कूलला.
आणि खाता काय आपला नाहीये.
चल मग कुणाचा आहे?
अं, त्या पलीकडच्या काकीचा आहे.
काकींचा, म्हणजे चिकू ज्यांच्या गाडीवर येतो त्यांचा आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की श्रीषाचा वारकरी लुक कसा झालाय ते.
चला तर आज दिंडी सोहळा दुर्गाचा सुद्धा आहे, जसा की काल समूचा झाला, आज तुझा आणि श्रीषाचा.
श्रीशात
तर श्रीषा स्कूलला गेलेली आहे साडेसात वाजता, दुर्गा जाणार आहे नऊ वाजता. दुर्गाची दिंडी निघणार आहे गावामधून.
नऊ वाजता निघणार आहे.
हो नऊ वाजता. मग आता दुर्गा चावरलेला आहे आणि दुर्गा अशी छान तयार झालेली मस्तच. आणि हातात काय घेऊन निघाल्या? तुळशी. तर दुर्गा डोक्यावर तुळस घेऊन गावामध्ये त्यांची दिंडी निघणार आहे. कसं वाटतंय साडी नसल्या?
छान.
दुर्गाला आणि श्रीषाला दिवसभर साडीत ठेवलं तरी दोघी कंटाळत नाहीत, एवढी त्यांना साडी आवडते. होय का नाही?
हम्म.
समू थोडीशी साडीला म्हणजे हे करते, पण ह्या दोघी नाही, सारखं हेवी हेवी पाहिजे. तर एकदम छान दिसत्या. श्रीषा पण कशी दिसत्या सांगा आणि दुर्गा पण कशी दिसत्या सांगा कमेंटमध्ये. होय नाही का दुर्गा? सांग, कमेंट करा करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, चॅनल करा.
चला, रामकृष्ण हरी म्हण की.
रामकृष्ण हरी.
तर बघू शकताय आमच्या गावातली दिंडी, म्हणजेच जिल्हा परिषद शाळेची दिंडी आणि अंगणवाडी पण मिक्स आहे ह्याच्यामध्ये. दुर्गा इथं आहे, दुर्गा ही रुखमाई झाल्या दुर्गा. तर अशा पद्धतीने दिंडी गेलेली आहे परत एकदा शाळेत. दीदी दुर्गा बघितली सकाळ रुक्माई झाले की हो.
पावसामुळे होय, पावसामुळे त्यांनी पळविलं का काय?
<laughs> पळवलं पळवलं. पाऊस आला बघा की अचानक, सकाळपासून नव्हता आणि पोरं बरोबर फिरायला लागली गावात आणि पाऊस आलाय.
होय, आता ते देवळात कार्यक्रम.
हाय काय? हा हा होता, असतं असतं, बरोबर आहे. आज सकाळी जेवणामध्ये आहे धपाटी, आळूच्या पानाची वडी, जी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आळूची पानं आणलेली, तर त्याचीच आज म्हणजे वडी केलेली आहे आणि धपाटी करायची आहेत. तर ही धपाट्याचं पीठ काय असं म्हणजे आपण दळून वगैरे आणलेलं नाही, तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि जोंधळ्याचं पीठ असं मिक्स पीठ घेतलं आहे आणि घातलेलं आहे कांदा, टोमॅटो, आपला ठेचा म्हणजेच आम्ही खरडा म्हणतो, आणि कोथिंबीर, जिरे, थोडासा ओवा, हिंग, मीठ आणि हळद हे एवढं सगळं घालून आता छान अशी पीठ म्हणजे छान असं हे पीठ मी आता मळून घेते आणि मग धपाटी तयार झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते, वडी वगैरे भाजून झाल्यानंतर. इथं अशी वडी म्हणजे तयार करून झालेले, उकडून वगैरे घेतलेले. आता फक्त ही कट करायची आणि भाजून घ्यायचे. म्हणलं चला वडी पण शेअर करूया. आणि कसं हे सगळं करताना दाखवलेलं नाही, कारण कसं होणार व्हिडिओ जास्तीत जास्त मोठे होणार आणि मग ते बघताना तुम्ही बोर होणार, म्हणून थोडं थोडं दाखवते मी. चला तर फायनली धपाटीचं पीठ मळून तयार आहे आणि अशा पद्धतीनं मळलेलं आहे, म्हणजे जास्त कठीण नाही आणि जास्त हे पण नाही. तर आता आम्ही थोड्या वेळानं गरम गरम धपाटी करायला घेणार, म्हणजेच थालीपीठ. आम्ही धपाटी म्हणतो आणि ते शब्दच तोंडात नाही येतात, कारण आमच्या इथे जी भाषा बोलली जाते तर बऱ्यापैकी मी तीच वापरण्याचा प्रयत्न करते, कारण आमच्या इकडं कसं ह्याला धपाटीच बोलतेत. तर दिदाबाई आता आमच्या जेवायला लागलेत आणि मी आली जेवून, कारण इथं आमच्या शेजारी आजोबा वारलेत तिथनं, आज त्यांचा दहावा होता. आणि धपाटी तर केली पण खाल्ली नाहीत मी. तर धपाटी आणि दीदींनी थोडंसं दही घेतलंय, कारण म्हणलं ह्या वातावरणात जास्त नको. आणि वडी, तर असं हे दीदींचं ताट. आता जेवून घ्या. <laughs> या जेवायला.
या जेवायला.
दीदी मला सारख्या म्हणते अगं असं काय दाखवलंस की बोल खायला या म्हणून, <laughs> माझ्या लक्षात राहत नाही. चालतंय दीदी, जेवून घ्या आता आणि सांगा कसं झालंय धपाट्याचं पिठाची चव, कारण मी सगळं मळून वगैरे ठेवलं पण दीदींनी तयार केलेत, कारण मी घरी नव्हते, आत्ता आली.
सांग.
चला चला मग कशी झाली दिंडी?
छान.
छान. आणि आता ह्या काय मॅडम साडी काढत नसते त्या, होय का नाही?
होय.
आणि गेली तशी आल्या, लय हाऊस साडीची बिचारीला. कशामुळं ग एवढी हाऊस आहे?
अगं ते कधी तरच घालायला भेटत.
आणि कसं कसं केलंय तुम्ही दिंडीत? टाळ कसं वाजवलं दाखव की.
असं सगळ्यांनी सुहानीनं पण आणला होता.
एवढंच मोठं होतं ना सगळ्यांचं,
नाही, काहींचं तर लयच बारकं होतं, सुहानीचं आणि माझंच फक्त मोठं होतं.
मग तुमचा आवाज लय आला असेल.
नाही.
आणि पिल्लू आजारी पडलं, सर्दी आल्या श्रीशाला. चालतंय चला.
बाय.
त्यांनी मला शेडवर बोलवलेलं आणि मी नाही म्हणलं. तर कुठं आहे ते होईन? तर काहीतरी काम चाललंय, काम लावलंय. ए धडपड्या मुंगळा चावल.
होय होय बरोबर आहे. काय करायला लागलीस ग?
काय काय करायला लागले, किती वेळ झाला तुमची वाट बघते. ही लावूया की हो आळू.
काय बर मागचे
आपण मागच्या आपण मागच्या वेळेस लावलेली आळू कुठं आहे?
हाय की अजून त्यांना नाशिक मारलं तुझ्या.
तणनाशक नाही मारलं, उपटून नेली सगळी डबरा काढून.
बर आता लावणार कशी?
तुम्ही लावणार आहे का?
वा आपल्या हातान नाही जगत, आपल्या हातान जगत नाही.
नाही बाई, मला नाही येत लाव तुमच्या हाताने. असं काय ना,
शेतकरी कन्या आहेस.
आपण
अहो पण नाही काय नाही.
शेतकरी कन्या आहे, शेतकरी बायको आहे.
हा
कसं जायचं हो?
कसं पण जा, शेतकऱ्याची बायको आहेस.
होय शेतकरी.
कष्टकरी शेतकरी.
पाणी पाहिजे हो त्याला, सारखं पाणी.
हा
ही बाई लय घाण झाली
हे तर लाव. हे अगं पावसाळ्यात घाण असतीच.
हो का? ही आपली पहिला आळूची आळूची जागा.
चिक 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 घाण म्हणजे चिकचिक असते. हा इथं लावलेला आळू
तर इथला उपटून नेला भैया म्हणलं, सगळा खंदून नेला.
का
काय करायचं त्यांना, त्यासनी पाहिजे असेल आपला आळू.
मग इथं लाव, इथं पाणी साठतंय. इथं
धरा
लाव.
जावा हो. कसं तुमच्या हातनं लागलेलं भारी असत.
अगं मला जायचं आहे.
कुणीकडं नाही जायचं आता, पाऊस पडलेला आहे.
काय डोक्या पडलीस काय?
होय, आपल्या जागेवर लावा जे जेणेकरून आपल्याला आळू घ्यायला पण आली पाहिजे.
आळू घ्यायला येणार, द्यायला येणार, सगळं येणार. आणि पसारतास माहितीये का तुला? हा
हो
लाव का?
हम्म जास्त पण खाली लावू नका,
इथं घेतो की.
लय चिकट आहे हो.
चिकट नाही ग.
हा आळू बाबा.
झाला सपला विषय. उद्या वड्या कर.
<laughs> आज केले त्या खाल्ल्याच नव का?
होय कुठं आणला? इकून दिलाय.
अहो काल पेशंटला बघायला गेलो नाही का, तिथं होता गड्डा, मग ही चाळू पाहिजे होती आपल्याला, मग घेऊन आलो.
हा ती वड्या बसली आळू खा वाटत नाही का? नाही वड्या बसली झाड असते ती.
वड्यापासली ती नाही घ्यायची, ती खायची. तीच अहो आळूत प्रकार असतात.
हा
ती जंगली आळू म्हणजे काय तर असती, पांढरी आळू खायची नसती, घशात गवगवत.
हा
ही काळी आळू खायची असती, कारण ही चांगली असती खायला, त्यानं नरड्यात आग वगैरे होत नाही म्हणून.
बर ओके.
ओके, तर कालचं काल म्हणजे जे जे शूट केलेलं आहे आजचं थोडंसं, तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जसा झालाय तसा अपलोड करूया.
हा
आणि अशा कमेंट आलेत की
हा
म्हणजे आपला श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवरचा पण व्हिडिओ आणि ह्या चॅनलवरचा व्हिडिओ सेम सेम होतोय.
हा सेम
नाही होत, कारण त्यात आपण फक्त नंदींचं काय काय असतं ते रुटीन दाखवतो, मैदानाची तयारी.
हा, नंदीचं म्हणजे त्या व्हिडिओत म्हणजे श्रीशाच्या चॅनेलवर जे दाखवलेलं नाही ते दाखवतो, कारण की व्हिडिओ मोठं होते ते.
हा हो,
फक्त सेम सेम काय होतं त्या दिवसाचं सेम सेम होतंय, तो दिवस सेम येतोय, त्यामुळे त्या.
सेम सेम होते. हा, सेम दिवस येते. आणि आम्ही कसं तिकडं पण तीच आणि तिकडं पण तीच.
आणि कसं आहे आपल्या फॅमिलीला शक्यतो करून जास्त करून हे आवडतंय बघायला, म्हणजे नंदी गोमाता वगैरे.
हा, त्या चॅनेलवरच. हा, आज कोबा केलायस ना? हम्म. रायबाची मम्मी येईल अंगाव माझ्या. आता झालं व्यवस्थित रायबा.
झालं ना क्वालिटी.
होय, आता त्याच्यावर पोती टाकायला पाहिजे की हो, पोती.
हा होतं नाही टाकायचं गारवा आहे.
तर आजच्या व्हिडिओचा शेवट होतो तो म्हणजे रायबा जवळ. आणि रायबा एका दाव्यावर आणि एवढी मस्ती करतोय की बास.
हो वैरण बघ काय बाबाचं गणित कळलं लगेच शरीर धरतंय.
असू देव, त्याचं खाया पियाचं वय आहे.
आणि आता बघितलंस का सगळी कशी निवांत खाते. घेऊ बघा बघ तो काय करणार आता खाणार आणि रवत करत निवांत डोळं दाखवून बसतो, कारण की आमचं सगळं कॅमेऱ्यात लक्ष असतं
खाणार भरभर आणि झोपणार ना. लक्ष असतं सारखं. एका दादांची कमेंट आले CCTV बसवून घ्या, तर CCTV आम्ही रायबा एक चार पाच महिन्याचा असल्यापासूनच बसवला है ना हो?
जोपर्यंत आम्ही चाल याच्यासाठी, कारण की लयच राहील आपल्याला वाटतं म्हणजे काय काय वाटतंय.
ह्याच्यासाठी. नाही, मी आज खरं सांगते या चॅनलवर का, कारण रायबावर एवढा जीव आहे का नाही की असा आजारी वगैरे पडला की ह्यांनी रात्रीचं सारखं सारखं यायचं, मग तीच काळजी म्हणजे कुठंतरी व्हायची.
म्हणून तो रायबा माझ्यावर असं प्रेम करतोय बघा, आहे का
आणि एक दिवस काय झालं, ह्यांना तीच काळजी वाटायला लागली, रात्रभर झोपले नाहीत.
आहे का?
मग मी ह्यासने आधीच एक महिना सांगितलेले की CCTV आणूया, तर ह्यांनी बोलत कशाला लागते, पण परत ह्यांचं ह्यासनीच वाटायला लागलं की CCTV पाहिजे.
होय.
मग ह्यांनी गेलत लगेच CCTV आणला आणि खरंच ह्याचा एवढा भरपूर भरपूर फायदा होतोय.
आता या लक्ष्मी लक्ष्मीवर लक्ष राहतंय, कारण की ते तिच्याकडे पण आहे कॅमेरा बरोबर.
होय. हो,
आणि कॅमेरा आपला कसा आहे ॲटो मोडवर आहे, म्हणजे कोण आलं वगैरे तर त्याच्याबरोबर फिरतो असा.
लगेच कॅप्चर. हम्म.
आणि विथ लाईट गेली तरी चालू असतो, म्हणजे ते बॅटरी पण आहे त्यात एक.
हो.
आणि समजा काय प्रॉब्लेम आला एक्स वाय झेड तर इकडे मोबाईल लगेच आपला वाजतो
हा, म्हणजे अलाराम लगेच तिकडे चालू होतो.
वाजतो ते कॅचअपच होतंय. ते काय नवीन लई व्हरायटी निघाली बाई आता, डोळे वगैरे काय काय स्कॅन लय प्रकार निघाले.
तर आम्ही अजून एक कॅमेरा बसवणारच आहे बाजी शेड जवळ, कारण ह्या कॅमेरा सगळे आणि आता आपण बाजी आतच घ्यायचंय ना, कारण कसं पैलवान दादांनी सम्राट साठी, भारतसाठी, निशांसाठी, किलरसाठी नवीन गोटा बघितलाय.
बाजी शेट बाजी शेट हॅलो का. हा
मग आता ते तिकडे जाणार आहेत. मग आपला ब्रह्मा बाजी.
हा आता काय झालं विषय, ह्यो गोंडा भाऊ होता तो काय एवढी काळजी वाटली ना आम्हाला. तर आता गोंडा भाऊ नाही त्यामुळे आता आपल्याला कॅमेरा तिकडे लावायचा आहे.
हो.
आणि शक्यतो करून आता या व्हिडिओच्या उद्या आपल्या त्या चॅनलवर पण सांगतो की शक्यतो करून आता तिकडं म्हणजे येणं जाणं जास्त होणार नाही आपलं,
कारण ते भरपूर तसं लांब आहे.
लांब आणि काय होतं वेळ जाणार होणार जसं आधीमध्ये.
हिथलंच हिथलंच आवरायला ह्यासनी दोन आणि तीन जेवायला वाजते, तिकडे कधी जाणार आहे?
हा तिथं जाऊन मग आता ते काय गोंडा तिथं सेटल होतोय, काय विषय नाही.
हो, आदनमधनं असणारच लक्ष, त्याचं काय नाही विषय.
मग तिथलं ते तसं असणार की फक्त फॅमिलीला गैरसमज होईल की व्हिडिओ तुम्ही टाकणार झाला भारत तर तसं काय नाही.
हा हा. आता कसं आहे, आपल्या ह्या शेड्यूल मधनं वेळ भेटेल तसा नक्कीच तिकडे जाणं होईल.
होय, आणि पाऊस उघडला की साहेब निघालं उद्या पळायला.
पळायला
हो, फेऱ्याला गे बघ की आता इथं दोन तीन फाटी जवळ आहे त्या, तर जाऊन आधी फाटी बघून येणार, टू व्हीलरवरून आधी बघून येणार, मग ठरवणार.
कुणीकडं? चिखल चिखल नसला पाहिजे हो.
आणि आपल्याला रिस्क घ्यायची ना, पाय जर निसटला की.
जस्ट कमेंट आल्या, भारत आणि सम्राट का तिकडे गेलाय, कारण सांगा.
सम्राट आहे की अजून दाखव की.
हो, सम्राट अजून इथंच आहे, जाणार आहेत हळूहळू.
खरं ते सम्राट तिकडं जाणार आहे म्हणजे भारतला आपलं सोबतीला जाणार आहे, ठीक आहे.
आणि विषय कसं झाला, इथं जास्त गर्दी झाली, किचकिच वाढली, आजार पण वाढले आणि भारत थोडासा सेन्सिटिव्ह आहे, त्याला घाण वगैरे सूट होत नाही, म्हणून जाऊ देल.
होत नाही
आणि कुठं लांब निघाले, गावात तर आहे बर.
काय म्हणते त्याला, याला माहिती आहे का तुला काय करते काय काय झालं? महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालतील का नाही ते त्याच्या जागेवर बाय यांच्या नंदीच्या आईला घालतील.
तसा वशीन. कारण का माहित आहे का, महादेव बसलेत की घालायचं आहे श्रावणात सोमवारी, ह्याच्या ह्याच्या वशीनला, त्याच्या वशीनला आणि आपल्या भाजीच्या वशीनला.
हा आपण एकदा घालले का अभिषेक? खरंच घालले, खरंच घालले. माझी लई इच्छा याला.
ओ का की यो म्हणतोय घाला घाला, डोळे बघा की.
होय होय रो होय रो होय होय काय रो काय रो काय हा काय काय आणू काय आणू काय आणू काय
सुट्टी नाही देणार मग तो.
आणू काय हा
कसं हो, कसं कुशीत येतं का नाही माणसासारखं.
बारका होता तेव्हा माहिती का मी सारखं. आता भ्याच वाटते बाबा, असं घ्यायचं असं.
कुस्ती.
ओ काय अगं यो एवढा होता रायबा का अगे असं माहितीये का
ओ नको एका धाव्या आणि उठ तो पण ही करायचं. <laughs> करा की करा. हो काय इकडे सम्राट म्हणतोय माझ्याबर पण खेळा.
कसं येईल पण हरा नाही हरा
हराम
बघतो कसं ती शांत छान आहे. शो दगाबाज माणूस आहे, दगाबाज कधी दगा देईल मग काय माझ्याजवळ जाताना माझा हात असा असते शिंगाजवळ.
कधी दगा दिल सांगता येत.
मग आता इथं गेलो रायबाजवळ, अय रायबा असं गेलो की हे हात असा असतो काय बघ असा मला पाठच झालं ह्यो का- कधी काय करत मी प्रत्येकाला सांगता सांग
तुम्ही तुम्ही लय ही करता म्हणजे कसं ये उदरल्यासारखं.
मी प्रत्येकाला ते सांगतो. फोटो काढला, कोण फोटो काढायला का नाही तेव्हा फोटो काढला की लगेच हाला म्हणतोय.
हा,
नाही तर तसं जर व्यसन सोडून तशीच जर उभा राहिली ना, पोट गेलं म्हणायचं मग पोटात अं, शिंग गेलं पोटात,
त्याला शेंब्या लावून घ्या आता.
शिंग गेलं पोटात समजायचं, कारण हे असा आहे.
होय,
काय कुठून असं फोटो काढतो तुला कसा गप उभा असतोय, सोडलं की हे आता करतोय का हे?
<laughs> कॅमे कॅमेऱ्याची सवय आहे त्याला. आणि लाडानं पण मारा येतो लाडानं.
मग ते लाड अं, दवाखान्यात जायला लागेल लाड.
होय, परवा त्या आजीने काय सांगितलं, गोवारे गावचे एक दादा आहेत, त्यांच्या पोटात शिंग घातले बैलानं.
हो.
बाई चालतंय, चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या Saj Jodicha चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद. रायबाशी.